शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री अरूण निजावे पाटील, मुक्काम पोस्ट ठाकूर निमगाव नगर. आता हे सफेद जांभळीबरोबर आता सरांनी जी कोकण भाटोली जांभळी घेतल्या, 2 वर्षाची रोपं बघू शकताय. आता झाडाला जांभळ आलेले आहेत 2 वर्षाच्या, 3 किलोच्या बॅगमधील रोप असतं. हे 2 वर्षाचं जे रोप आहे हे लावल्यानंतर एक वर्षात उत्पादन चालू होतं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. सिलेक्टेड रोपं द्यायचे चाललेले आहेत. बघू शकतोय खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन. आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपण महाराष्ट्रात ज्या फळबाग योजना राबवल्या जातात त्यासाठी आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. त्याचबरोबर कोकण भाटोली जांभळ म्हटलं तर हिची लागवड आपल्याला अगदी सदन पद्धतीनं म्हटलं तर 12:8वरती करता येते, 15 बाय 15वरती करता येते, त्याचबरोबर 10 बाय 10वरती करता येते. आता ही जी रोपं आहेत ही रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीची रोपं आपल्याकडे 5 वर्षापर्यंत जांभळीबरोबर आंबा, पेरू, लिंबू अगदी तयार झाडापर्यंत आपल्याला सर्व हे मिळत असतं. आणि स्वतः बनवलेले रोपं आहेत. आता आपण जांभळाचं जे प्लॉट बघत असं तुफान पाऊस आहे, ह्याच्यामध्ये नियोजन चाललेलं आहे लोडिंगचं. तर हे जे लोडिंग चाललेलं आहे हे नामदेव पवार सरांच्या रेफरन्स थ्रू संभाजीनगर जटवाडामध्ये आपली गेल्या वर्षी 650 जांभळ लावलेले नामदेव पवार सर पेशाने शिक्षक आहेत. शिक्षक असल्यामुळे त्यांचा जनसंपर्क मोठ्या प्रमाणात असल्यामुळे नामदेव पवार सरांचे जे मित्रमंडळ आहेत त्यांचीही आता जांभळ लोडिंग चाललेली आहे. कारण आपली जी <clears throat> mouth publicity होते ही एकमेकाची प्लॉट बघून ह्याच्यावरतीच कस्टमरचा बेस वाढत असतो. आज आपल्या नर्सरीचा जे 40 कोटीचा टर्नओव्हर आहे हा रेफरन्सवरती आणि आपल्या नर्सरीमध्ये 250 कामगार आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे आता कोकण भाटोली जांभळ जर म्हणलं तर एक कलमी रोप आहे, प्रत्येक वर्षाला जांभळ येते. शेतकरी बंधूंनी रोपं लावल्यापासून अगदी 1 ते 1.5 वर्षात त्याचं उत्पादन चालू होते. त्याचबरोबर रोपं लावल्यानंतर आपल्याला लागवड जे करतो आहे आपण त्याला 1.5 बाय 1.5चा खड्डा, त्यामध्ये शेणखत, निंबळ पेंट, थेंबे टाकायचं आहे, पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी आळवणी द्यायची आहे. 1 महिन्यानं ज्यावेळी आपण शेंडा कटिंग करतो त्यावेळी त्याला DAP urea ring पद्धतीनं 50 ग्रॅम द्यायचं आहे. आणि त्याबरोबर फवारणी जी असते ती कीटकनाशक, बुरशीनाशक प्रत्येक अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची आहे. दर 2 महिन्याला DAP urea दिला तर झाड फास्ट वाढतं. अगदी पुढच्या वर्षी आपलं उत्पादन 6 महिन्यातून एकदा याला बेसल डोस जो आपला शेणखत, रासायनिक खत हे सर्व द्यायचं आहे. अशा प्रकारे नियोजन केल्यानंतर आपल्याला बाग चांगली डेव्हलप होते. त्याचबरोबर फळबाग योजनेमध्ये भाऊसाहेब फंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना ह्या योजनामध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. आता आपल्याकडे जी रोपं मिळतात त्यामध्ये कोकण भाडोली जांभळ, त्याचबरोबर सर्व फळझाडे अगदी तयार 5 वर्षापर्यंत, त्याचबरोबर सफेद चंदन, रक्तचंदन अशी सर्व फळझाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर बघू शकता. शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 4/7/2024ला जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री अरूण निजवे ठाकूर निमगाव नगरसाठी लोडिंग चाललेलं आहे. शेगाव नगर सफेद जांभळ तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता ही कोकण भाडोली जांभळीबरोबर ही व्हाईट जांभळ. आता व्हाईट जांभळ जर म्हटलं तर हे जे रोप आहे हे लावल्यापासून एक वर्षातच आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. लागवड अंतर आहे 10 बाय 10, एकरामध्ये 450 रोपं, अगदी एक वर्षातच याला उत्पादन चालू होतं आहे. त्याचबरोबर रोप दिल्यापासून आपण ज्यावेळी लागवड करतो त्यावेळी खड्डा त्याला जो आहे तो 1.5 बाय 1.5चा खड्डा घ्यायचा. त्यामध्ये शेणखत, निंबळ पेंट, थेमेट टाकायचं, पिशवी पाडून रोप लावायचं. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12 61ची आळवणी. त्याचबरोबर आता पावसाळीच दिवस असल्यामुळे 22 टीनची आळवणी करायची आणि अशा प्रकारे ही रोपं लावायची. रोप लावल्यापासून आपल्याला एक वर्षातच याला उत्पादन चालू होतं आहे. आता श्री अरूण निजवे सरांनी जी रोपं घेतलेली आहेत ही सफेद जांभळ, कोकण भाटोली जांभळ आणि रिटा जो मेडिसिन प्लांट आहे ती जी रोपं घेतलेली आहेत. आता ही जी रोपं आहेत ही जंगली झाड असल्यामुळे एकदा जमीत लागले की फास्ट ग्रोथ मिळते आणि आपल्याला उत्पादन चालू होते. या व्हिडिओमध्ये आपण सफेद जांभळीची जी माहिती घेणार आहोत. सफेद जांभळ म्हटलं तर मेडिसिनसाठी वापरली जाते. जशी कोकण भाडोली काळ्या कलरमध्ये जांभळ येते तशी भाडोली. खालचा फुटवा काढा, ह्यो हा गावरान फुटवा काढा तो. शक्यतो शेतकरी बंधूंनी कलमाच्या खाली जो फुटवा येतो तो गावरान फुटवा असतोय, तो फुटवा काढायचा आहे, कारण तिची वाढ फास्ट होत असते, त्यासाठी फुटवा काढायचा आहे, ती काळजी घ्यायची असते. आणि जंगली झाड असल्यामुळे फास्ट वाढ होते, रोप फास्ट वाढत असल्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. मेडिसिन जांभळ असल्यामुळे किलोचा भाव हा नवीन जांभळ आल्यानंतर 600 रुपये किलोचा भाव होता. अशा प्रकारचं आता हे लोडिंग पाहू शकतो आहे आपण. शेतकरी बंधू, आत्ता जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री नामदेव पवार सर, जतवाडा, संभाजीनगर, त्यांचे जे मित्र आहेत त्या मित्रांनीही आपल्याकडे ह्या वर्षी कोकण भाडोलीबरोबर सफेद जांभळ अशी रोपं घेतलेली आहेत. सरांचं जे योगदान आहे ते चांगलं आहे, कारण सरांचं सर्कल मोठं असल्यामुळे सरांचे मित्रमंडळी बऱ्याच जणांची अशा ऑर्डर येत असतात. जटवाडामध्ये सरांनी जी 650 जांभळे लावले, आता ह्या वर्षी त्याला उत्पादन चांगलं चालू होतं आहे. सरांचं भविष्यात ॲग्रो टुरिझम म्हणून जे क्षेत्र नियोजन आहे त्यामध्ये आता सरांचं जांभळ तर 6 एकरमध्ये आहे, त्याचबरोबर कंपाऊंडसाठी नारळ आंबा ही पण झाडं लावलेली आहेत. सर्कल जास्त मोठं असल्यामुळे सरांना बऱ्याच ह्याच्यातून
ही पार्टी झाली शेवट.
फोन येत असतात. त्याचबरोबर आता सरांचे जे मित्र आहेत श्री अरूण निजावे पाटील ठाकूर निमगावचे, त्यांचं लोडिंग चाललं आहे.
दुसऱ्या पार्टी किती लागली? होय. पुढच्या पार्टीला किती आहे?
अशा प्रकारे खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन हे सर्व आपल्याला मिळत असतं. सिलेक्टेड रोपं दिलेली असतात, खराब रोपं बाजूला काढलेली असतात. बघू शकताय 2 वर्षाची कोकण बहाडोली जांभळ 180 रुपये पोच.